Maratha आरक्षणाच्या चळवळीमध्ये पंचवीस वर्षापासून काम करणारे राजेंद्र होके पाटील यांनी आज बीड लोकसभेचा अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. राजेंद्र होके पाटील यांची पार्श्वभूमी अशी की अनेक वर्षांपासून ते Maratha आरक्षणाच्या चळवळीमध्ये काम करतायत आणि तीस ऑक्टोबर रोजी जी बीड मध्ये जाळपोळ झाली होती, जे की आमदार प्रकाश सोळंके यांचं घर जाळण्यात आलं होतं, यामध्ये राजेंद्र होके पाटील जे आहेत ते आरोपी आहेत. आपण जाणून घेऊ कशा पद्धतीची भूमिका घेऊन ते लोकसभेच्या मैदानात उतरलेत. होके पाटील, जाळपोळीचा प्रमुख आरोपी आरोपी आहेत तुम्ही, याच्यामध्ये आरोप आहे आणि आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय भावना आहेत, काय जनतेला सांगायचंय किंवा जनतेकडे मागणी करायची?
नाही, ते जाळपोळीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला जाणीवपूर्वक काही नेत्याचं हे होतं, जाणीवपूर्वक गुंतवण्याचं आणि कुठंतरी Maratha समाजाची आरक्षणाची जी मा चळवळ आहे ती कुठंतरी बंद झाली पाहिजे म्हणून जाणीवपूर्वक आमचे नाव त्याच्यात टाकण्यात आले. आणि आज जे समजा बीड जिल्हा लोकसभेसाठी चोवीससाठी मी जो उभा आहे त्याच्या मागचं कारण की आपल्या बीड जिल्ह्यातले रेल्वेचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, का ऊसाचे ऊसाचे प्रश्न आहेत, Maratha आरक्षणाचा प्रश्न आहे सर्वात महत्त्वाचा आहे, धनगर समाजाच्या आपल्या आरक्षणाचा प्रश्न आहे, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे. ह्या प्रश्नाकडे कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. त्या प्रश्ना सगळ्याचा आवाज उठवण्यासाठी, विकासाच्या प्रश्नावर कुठेतरी बोलण्यासाठी, त्यासाठी आपण लोकसभेला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
मला सांगा, OBC आणि Maratha वाद सातत्याने बीड लोकसभा मतदारसंघामध्ये दिसतोय. टोकाचा हा वाद जो आहे तो गावखेड्यामध्ये गेलेला आहे, कसं बघता याच्याकडे?
नाही, जाणीवपूर्वक कुठेतरी षडयंत्र हे भाजप आणि राष्ट्रवादीचं की गावागाड्याचं फक्त राजकारण राजकारणासाठी ते जातीचे वापर करण्यात करण्यात येते. त्यांना विकासाच्या मुद्द्यावर जनतेपर्यंत जायला पाहिजे. भाजपने पंकजाताईंना यांना बी विकासाच्या मुद्द्यावर जावा, बजरंग बाप्पांनी जावा, आम्ही काय करणार आहेत म्हणून आम्ही जावा, जनता ज्याला कोल देईन ते मान्य सर्वांनी करावं. फक्त तुम्ही जातीचा रंग देऊ नये ही ते दोघाला विनंती.
बरं, मला सांगा, तुम्ही जरांगे पाटील याचे कट्टर समर्थक आहात. जरांगे पाटलांनी कसलीच भूमिका या लोकसभा निवडणुकीमध्ये घेतली नाही, मग आपला निर्णय हा कुठल्या हेतूने?
नाही नाही जरांगे पाटलांनी भूमिका घेतली नाही. भूमिका जर त्यांना कोणता उमेदवार द्यायला असता तर निश्चित Maratha समाज त्याच्या मागे राहिला असता. मी सध्या त्यांच्यासोबतच राहिलो असतो, पण त्यांना उमेदवार दिला नाही. आणि आमचं कसं Maratha समाजाला गेले सत्तर वर्ष झालं फसवणूकच केली काँग्रेस राष्ट्रवादीनं. आता आम्ही वाशीला गेलो करोडो लोक, तेव्हा बी एकनाथ शिंदे साहेबांनी सगळे सोयऱ्याचे हे लागू करतो म्हटले, पुन्हा रद्द केलं. म्हणजे हे ना फसवणूक केली. आम्ही का म्हणून पक्षाचं काम करावं? आम्ही पक्षाचे नव्हतोच ना, आमची मागणी समाजाची. आज बी बजरंग बाप्पांनी जाहीर करावं, कुणबीतून मराठ्याला आरक्षण द्यावं किंवा सगळे सोयऱ्याची मागणी आम्ही मान्य करतो म्हणजे द्यायला तयार आहेत, किंवा भाजपने करावं, आम्ही त्यासोबत जाऊ. कारण आमची मागणी आरक्षणाची, समाजाच्या मुद्द्यासाठी आम्ही आरक्षण एवढे मोर्चे हे काढले. आम्ही ह्याला खासदार करण्यासाठी नाही काढले का शरद पवारला पंतप्रधान करायला किंवा मोदीला पंतप्रधान करायला नाही एक झालतो. आम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण जे देईन तुम्ही तुमचं लखलाप तुम्हाला राजकारण. आम्ही आता होतं कोर्ट कलेक्टर ऑफिस समोर मी फॉर्म फाडून टाकतो जर बजरंग बाप्पा म्हणले तसं तर की कुणबीतून द्या म्हणून मराठ्याला.
तुम्ही लोकसभेमध्ये जर निवडून आलात, विजयी झालात तर काय नेमकं प्रमुख मुद्द्याला हात घालणार आहे?
सर्वात आधी मी रेल्वेचा मुद्दा, रेल्वे कशी बीड जिल्ह्यात येईल ह्याच्यासाठी प्रयत्न करणार, कारण सत्तर वर्ष झालं आमच्या आजोबा पंजोबापासून सांगतात रेल्वे येईल रेल्वे, अजून रेल्वे बीड जिल्ह्याला येणार आणि आमच्या नातवापर्यंत यायची शक्यता नाही. त्यामुळे कुठेतरी आम्हाला आता त्या मुद्द्याकडे मेन आहे. पुन्हा Maratha आरक्षणाचा मुद्दा आहे, आरक्षण मराठ्याला आधी भेटलं पाहिजे, धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, शिवस्मारक असं अरबी समुद्रात झालं पाहिजे, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक बी मुंबईला इंदू मिल तिथं व्हायला पाहिजे. पण हे कुठेतरी नुसतं दरवर्षी राजकारण आलं की त्या टायमाला काही द्यायला बसलेत. मोदी साहेब मागे म्हणले पंधरा लाख रुपये निवडून आल्यावर काळा धन आहे का, काळा धन कुठे गेला माहित नाही. सरे भ्रष्टाचारी नेते फक्त भ्रष्टाचार मरणाचे केले, ह्याच्याकडे गेले की फ्रेश करून घेतात. कुठतरी राजकारणाला जनता आता कदरली माझ्या अंदाजाने.
मला सांगा काय परिस्थिती असणार आहे तुमच्या उमेदवारीमुळे कुणाला फायदा किंवा कुणाला फटका बसवून?
ते कुणाला फायदा नाही ह्याच्यासाठी आम्ही आजपर्यंत पंचवीस वर्ष झालं काम करतो. हे कुणाला फायदा व्हावा का नुकसान व्हायसाठी नाही, आमचा फायदा फक्त आरक्षणात आहे. आरक्षणाची भूमिका जाहीर करा कोण्या पक्षाने, आम्ही त्याच्यासोबत जाऊ. नाही तर मग तुम्ही आमचा उपयोग काय? तुम्ही तर रस्ते करीनात, काहीच करीनात, विकास तर तुम्ही असा बी करणारच नाहीत ना. आणि तुम्ही तिथे जाऊन गप्पच बसणार, कोणत्या प्रश्नाला हात घालणार आहेत? एकही प्रश्न बोललेला नाहीत. आपल्या बीडच्या खासदार तर प्रीतमताईचा फंड वापस गेला, त्याला सह्या करायला हे नव्हतं, वेळ नव्हता. बजरंग बाप्पाला तरी कुठे वेळ आहे? पाच वर्ष गायब राहिले, अचानक आले पावसाळ्यातल्या बँडकावानी. इतके दिवस कुठे होते? पाच लाख मतदान खाल्लं होतं तुम्ही, पाच लाख मतदान जनतेनं केलं. तुम्ही पाच वर्षात कोणत्या एखाद्या व्हिजिट दिलेले सांगा एखादा. किंवा आता Maratha Maratha म्हणून जे फिरायले ते Maratha समाजाचे इतके युवक आज जेलमध्ये गेलेले आहेत, नाशिकला हर्सुलला आहेत बरेच, माजलगावातल्या पोरायला हाल झाले, बऱ्याच जणांचे अजून जामीन राहिला, बीडच्या पोरायचे हाल झाले. कुणाला व्हिजिट दिली? Maratha समाजाच्या आरक्षणासाठीच करू लागले ना ते जे काय केलं असेल तर. आरक्षणाच्या मुद्द्या मग तुम्ही कशामुळे Maratha, तुम्ही तुम्ही Maratha असल्याचं कार्य एखादा प्रूफ दाखवा ना. मराठ्याच्या एखाद्या आत्महत्याग्रस्ताला तुम्ही मदत केली, इतकं इतके आत्महत्या झाल्या आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी, कुणाला भेट दिली एखाद्याला, कोणा एखाद्या गरीब एखाद्या मुलीला शिक्षणाला तुम्ही मदत केली, एखाद्या मुलाला केली, काय नेमकं तुम्ही एखादं विजन तर सांगा ना तुमचं, Maratha समाजासाठी तुम्ही केलंय काय, करणार काय? मी इतका गरीब असून मी माजलगावात एक Maratha भवन बांधलं, बीड जिल्ह्यात पहिलं Maratha भवन माजलगावला झालं, म्हणजे पंधरा लाखाचंच झालंय सध्या, पण त्याचं चाळीस पन्नास लाखाचा एक मधला असं चार कोटीचा आमचा प्लॅन आहे.
बरोबर.
पण ते हळूहळू होईल, हे तर तेवढं करीनच ना. आम्ही तरी एक प्रामाणिक बारीक मुंगीप्रमाणे प्रयत्न करतो, सा साखरेचा जसं गोळा करते त्या टाईप हळूहळू ते फंड घेऊ घेऊ करू आम्ही. जनता आमच्या सोबत आहे सगळी.
Maratha आरक्षणाच्या आंदोलनाचा कुणालाही फायदा होऊ नये म्हणून आपण बीड लोकसभेच्या ज्या मैदान आहे यामध्ये उतरल्याचं राजेंद्र होके पाटील यांनी सांगितलेलं आहे. जे आज महाविकास आघाडीचे उमेदवार असतील किंवा महायुतीचे उमेदवार असतील यांनी Maratha आरक्षणासंदर्भामधली OBC मधून आरक्षणाची जी मागणी आहे त्या संदर्भात भूमिका स्पष्ट करावा. या निवडणुकीमधून आपण माघार घेणार घेऊ असं देखील राजे राजेंद्र होके पाटील यांनी जय महाराष्ट्राशी बोलताना सांगितलेलं आहे. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.